ग्रामपंचायत हद्दीत येत असलेल्या गुरुदेवनगर येथील मंजुळा माता नगर परिसरात अवैध दारू, वरली मटका, जुगार आदी अवैध व्यवसाय सुरू आहे. यामुळे येथील नागरिकांसह महिला, ज्येष्ठ नागरिक, शालेय विद्यार्थी कमालीचे त्रस्त झाले आहे. गावातील मोठ्या प्रमाणात होत असलेल्या अवैध दारू विक्रीमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत आहे. दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीसला राज्य उत्पादन शुल्क विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय, एस पी कार्यालय तथा उपविभागीय पोलीस स्टेशन चांदूर रेल्वे यांना शेकडो महिला सहित निवेदन देण्यात आले असता संपूर्ण अधिकारी यांनी काल अवैध दारू विक्रेत्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले. आज दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी राज्य उत्पादन शुल्क, एक्साईज तथा पोलीस स्टेशन तिवसा यांनी सकाळीच धडक कारवाई केली. कार्य कारवाईनंतर विशेषतः ग्रामसभा प ग्रामपंचायत कार्यालयात घेण्यात आली. हे येणाऱ्या एकवीस जुलै दोन हजार चोवीस तारखेपर्यंत पूर्णतः अवैध दारू विक्री बंद झाली नाही तर गुरुदेवनगरमधील संपूर्ण महिला राष्ट्रीय महामार्गावर चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. गुरुदेवनगरमधील महिलांचे म्हणणे आहे की यावली, तिवसा, तळेगाव ठाकूर व वर्रा येथून अवैध मद्य विक्रीचा दुकानातून किरकोळ विक्री होणे अभिप्रेत असताना तेथून अवैधरित्या गावोगावी पेटीद्वारे मद्य पोहोचवून विक्री केली जात असल्याचा आरोप गुरुदेवनगरमधील सरपंच वैशाली धुमोने व महिलाकडून करण्यात आला. अध्यात्माचे केंद्र असलेल्या गुरुदेवनगर गुरुकुंजात दारू विक्री न थांब थांबविल्यास दारू विक्रेत्यांना ग्रामपंचायतमार्फत मिळणारा सोयी सुविधा देण्यात येऊ नये. या ग्रामस्थांच्या मागणीवर ग्रामपंचायत प्रशासनाने शिक्कामोर्तब केला असून सर्वानुमते याचे पालन करण्यात येईल अशी माहिती ग्रामपंचायत प्रशासनाने यावेळी दिली. जनसमर्थन न्यूज, तिवसा, मोझरी.
माझं नाव आशा जितेंद्र माहोरे आहे आणि मी सध्या गुरुदेवनगर मोझरी येथे ग्रामपंचायतमध्ये उभी आहे. आज इथे ठराव पास झालेला आहे दारूबंदीचा आणि गेल्या बरेचसे वर्षापासून सतरा ते अठरा वर्षापासून इथे दारूचा व्यवसाय आणि याच्या अगोदरही व्यवसाय होता. ह्या व्यवसायामुळे आम्ही ज्या महिला आहे खूपच त्रासलेला आहे. त्याच्यामुळे हा जर दारूचा प्रस्ताव जर सरकारने आमचा मान्य केला नाही, दारूबंदीचा प्रस्ताव जर सरकारने आम्हाला हा मान्य केला नाही आणि जो आज हा इथे प्रस्ताव झालेला आहे, ग्रामसभेमध्ये जे प्रस्ताव ठरलेले आहे ते जर मान्य झाले नाही तर आम्ही हायवे नंबर सहावर चक्काजामचा इशारा करत आहोत.
वैशाली विनोद धुमोने, मी सरपंच गुरुदेव नगर. आज आमची एक ग्रामसभा होती. दारूबंदी या विषयावर आम्ही एक ग्रामसभेत ठराव पास केला आणि ग्राम दारूबंदी हा विषय आजच्या ग्रामसभेत होता. आमचं गाव राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची कर्मभूमी आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची कर्मभूमी व्यसनमुक्त असावी अशी आमची सर्व महिलांची इच्छा आहे. एकवीस सातपर्यंत जर दारूमुक्त गाव झालं तर ठीक, नाही तर आम्ही सात बावीस सातला बावीस सात दोन हजार चोवीसला हायवे नंबर सहावर चक्काजाम आंदोलन करू.